नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नाऊनचा प्रकार. आज याच्यामध्ये आपण बघणार आहे फर्स्ट पर्सन, सेकंड पर्सन आणि थर्ड पर्सन म्हणजे नेमकं काय. चला तर सुरू करूया आजचा भाग. आपण बघूया अगोदर फर्स्ट पर्सन. आता वरती बघू शकता तुम्ही फर्स्ट पर्सनमध्ये इथे दोन प्रकार येतात, आय आणि we. Okay, first person म्हणजे काय की स्वतःविषयी बोलणारे, म्हणजे आता मी बोलतोय, जो बोलतो डायरेक्ट तो असतो फर्स्ट पर्सन आणि त्याच्यामध्ये असतं आय आणि we. I म्हणजे मी आणि वी म्हणजे आपण किंवा आम्ही. ओके, स्वतःविषयी जे बोलतात त्यांना म्हणतात फर्स्ट पर्सन. आता फर्स्ट पर्सन दोनच आहे, आपण बघितले आय आणि वी. म्हणजेच जो स्वतः बोलतो किंवा स्वतःविषयी बोलतो तो असतो फर्स्ट पर्सन, म्हणजे प्रथम व्यक्ती. आणि ते दोन आहे आय आणि वी. चला तर आपण एक्झाम्पल बघूया. इथे बघू शकता एक्झाम्पल. पहिलं एक्झाम्पल आहे I am a student, म्हणजे मी विद्यार्थी आहे. आय म्हणजे कोण? मी. स्वतःबद्दल जी माहिती सांगतोय म्हणजे मी काय आहे इथे फर्स्ट पर्सन आहे, प्रथम व्यक्ती आहे, मी विद्यार्थी आहे. आणि दुसरं एक्झाम्पल आहे वीचं, we R friends, आम्ही मित्र आहोत. वी म्हणजे आम्ही, मी पण आहे आणि माझ्यासोबत दुसरे पण मित्र आहे, म्हणजे we R friends, आम्ही मित्र आहोत. म्हणजे इथे फर्स्ट पर्सन म्हणजे फर्स्ट पर्सनमध्ये दोनच येतात, आय आणि we. Okay, आता आपण बघणार आहोत सेकंड पर्सन म्हणजे नेमकं काय. आता सेकंड पर्सनमध्ये आहे दोन्ही पण यू आणि यू. एक पहिला यू हा सिंग्युलर आहे तर दुसरा यू हा प्लुरल आहे. सिंग्युलर म्हणजे एकवचन आणि प्लुरल म्हणजे अनेकवचन. आता सेकंड पर्सन म्हणजे कोण? आपण फर्स्ट पर्सन बघितला, फर्स्ट म्हणजे आय म्हणजे मी आणि वी म्हणजे आम्ही, आपण बघितलं फर्स्ट पर्सन. आता सेकंड पर्सन म्हणजे काय? यू म्हणजे पहिला यू म्हणजे तू सिंग्युलर आणि दुसरा यू म्हणजे प्लुरल तुम्ही. ओके, म्हणजे सेकंड पर्सन कुठं वापरतात? प्रत्यक्ष समोर एखादा व्यक्ती असला तर आपण त्याला सेकंड पर्सन वापरतो. आता एक एक्झाम्पल बघूया आपण. पहिला, you are my best friend, तू माझा आवडता मित्र. यू म्हणजे काय की मी बोलतोय त्याला, तो माझ्यासमोर उभा आहे, समोर उभा आहे तर मी काय म्हणतो त्याला, तू माझा चांगला मित्र आहे, आवडता मित्र आहे. You are my best friend म्हणजे काय की तो एकदम माझ्यासमोर उभा आहे, मी त्याला प्रत्यक्ष बोलतोय, म्हणजेच द्वितीय पर्सन. आणि पहिला यू हा सिंग्युलर आहे, दुसरा यू हा प्लुरल आहे. दुसरा सेंटेन्स आहे यू आर स्टुडंट्स, इथे यस लावला आहे म्हणजे तुम्ही विद्यार्थी आहात. मी असं म्हटलं नाही की तू विद्यार्थी आहेस, तू नाही, यू आर स्टुडंट्स, तुम्ही विद्यार्थी आहात. म्हणजे इथं काय झालं की हे अनेक वचन झालं आहे. सेकंड पर्सनमध्ये दोन आहे, पहिला यू म्हणजे सिंग्युलर म्हणजेच एकवचन आणि दुसरा यू म्हणजे प्लुरल, तो आहे अनेक वचन. म्हणजे आपल्यासमोर जो प्रत्यक्ष उभा राहतो ना, आपण त्याला प्रत्यक्ष संबोधून बोलतो, तू काय करतोस, what are you doing, इथे यू आला. ओके, तू कसा आहेस, how are you, you आला इथे. ओके, तर जो प्रत्यक्ष उभा आहे आपल्यासमोर आहे तो असतो सेकंड पर्सन, आपण त्याला डायरेक्टली बोलतो, तो असतो सेकंड पर्सन. आता बघूया आपण इथे थर्ड पर्सन म्हणजे काय.
आता थर्ड पर्सनमध्ये इथे ही, शी, इट, दे आणि नाऊन असा प्रकार येतो. ही म्हणजे काय? तो. ओके, पुरुषासाठी वापरतो आपण. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. इट हे लहान बाळ किंवा निर्जीव वस्तूसाठी वापरतात. दे म्हणजे ते, अनेक वचन, आणि नाऊन म्हणजे कुठलंही नाऊन. ओके, तर थर्ड पर्सन काय की थर्ड पर्सन म्हणजे नेमका काय की पहिला व्यक्ती म्हणजे फर्स्ट पर्सन. फर्स्ट पर्सन आपण बघितलं अगोदर आहे. ओके, म्हणजे पहिला व्यक्ती हा दुसऱ्या व्यक्तीला तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलत आहे. म्हणजे आता एक्झाम्पल काय की मी मी काय आहे? First person. मी माझ्यासमोर एक व्यक्ती आहे. ओके, माझ्यासमोर जसं संतोष नावाचा व्यक्ती आहे, मी सांगतो की संतोष, अरे गणेश काल आलाच नाही. म्हणजे मी काय सांगतो, कोणाविषयी बोलतोय मी? गणेशविषयी. कोणाला बोलतोय? संतोषला. म्हणजे काय की पहिला व्यक्ती हा दुसऱ्या व्यक्तीजवळ तिसऱ्या व्यक्तीचा वक्तव्य करत आहे, याला म्हणतात थर्ड पर्सन. ओके, आता आपण बघूया वरती जे आहे ही, शी, इट, दे आणि नाऊन याच्याविषयी आपण एक एक एक्झाम्पल दिलेलं आहे, खाली त्याचे एक्झाम्पल बघूया. इथे पहिलं एक्झाम्पल आहे महेश is my brother. म्हणजे महेश म्हणजे काय की ही. ओके, आपण असं पण म्हणू शकतो की he is my brother. He म्हणजे कोण? तो माझा भाऊ आहे. आपण कोणाला सांगतोय? समोर एक व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला सांगतो की तो दिसतोय का, तो माझा भाऊ आहे, म्हणजे he is my brother. Second example आहे मनीषा is my sister. आता मनीषा म्हणजे काय? शी. ओके, आता माझ्यासमोर एक व्यक्ती आहे, मी सांगतो की शी is my sister, म्हणजे ती आहे का, ती माझी बहीण आहे. म्हणजे आपल्याजवळ आहे का ती? नाही, तिकडे आहे. म्हणजे मी पहिला व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सांगतो की she is my sister. Okay, तिसरा आहे टॉमी is our dog. म्हणजे काय की मी आम माझ्यासमोर एक व्यक्ती आहे, टॉमी म्हणजे काय की इट. आपण बघितलं इट कोणासाठी वापर केला जातो? इट एक तर लहान बाळ किंवा निर्जीव वस्तू किंवा प्राण्यांसाठी याचा वापर होतो. आपण असं सांगू शकतो it is our dog. आम्ही सांगू शकतो तो आमचा कुत्रा आहे, किंवा ते आपण तो सांगू शकतो, ती सांगू शकतो. जरी आपण प्राणीला तो म्हणून उल्लेख करू शकतो, पण ही तिथं वापरू शकत नाही. ही फक्त कुठं वापरतो? फक्त प्राणी आणि सजीव व्यक्तीसाठी हीचा वापर होतो. इटचा वापर आपण प्राणी, लहान बाळ किंवा निर्जीव वस्तूसाठी त्याचा वापर होतो. तर इथे काय म्हणू शकतो आपण? It is our dog, हा आमचा कुत्रा आहे. ओके, आणि चौथं वाक्य आहे they are our neighbour. ते आमचे शेजारी आहे. म्हणजे माझ्यासमोर व्यक्ती आहे आणि मी खूप सारे लोक आहेत तिकडे, मी माझ्यासमोरच्या व्यक्तीला सांगतो की they are our neighbour, म्हणजे ते आमचे शेजारी राहतात. ओके, तर हा झाला थर्ड पर्सन. थर्ड पर्सनमध्ये आपण बघितलं ही, शी, इट, दे आणि नाऊन. म्हणजे ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, तो, ती, दे म्हणजे ते, अनेक वचन वापरतात, आणि नाऊन म्हणजे कुठलंही नाऊन. आपण नाऊन बघितलंच आहे. Mahesh is my brother, Manisha is my sister, Tommy is our dog, ह्या नाऊनचाच प्रकार आहे. ओके, चला तर इथे आजचा भाग संपला मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.